तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
पाण्याची बॉटल खरेदी करण्याच्या बहाण्याने दोन व्यक्ती दुकानात आल्या आणि 72 वर्षीय दुकानदार आजीच्या गळ्यातील महागडी चेन हिसकावून चोरांनी पळ काढला. घटना पाहिल्यानंतर काही नागरिकांनी चोरट्याचा पाठलाग सुरू केला. मात्र नागरिक आपल्याला मारतील या भीतीने चोरट्याने नालीत उडी मारली आहे. दरम्यान पोलिसांनी या चोरट्याला अटक केली, तर त्याच्या साथीदाराचा पोलीस शोध घेत आहेत. डोंबिवली पूर्वेत कल्याण शीळ रस्त्यावर निश्मिता टी स्टॉल आहे. या स्टॉलवर 72 वर्षीय गुलाबी पुजारी या आजी हे दुकान चालवतात. मंगळवारी दुपारी आजी आपल्या दुकानात ग्राहकांसाठी चहा तयार करत असताना दोन जण त्यांच्या दुकानात आले. त्यापैकी एकाने पाण्याची बॉटल मागितली. आजी त्या ग्राहकाला बॉटल देण्यासाठी पाठीमागे फिरल्या असता याचा फायदा घेत ग्राहक म्हणून आलेल्या चोरट्याने गुलाबी यांच्या गळ्यातील महागडी चेन हिसकावली. या चोरट्याचा साथीदार दुकानाबाहेर स्कूटी घेऊन पळण्याच्या तयारीत उभा होता. प्रकार घडल्यानंतर गुलाबी पुजारी यांनी जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. हे पाहून लोक दुकानाकडे धावले. एवढेच नाही तर पोलीस देखील या रस्त्यावर उभे होते. त्यांनी देखील दुकानाकडे धाव घेत चोरट्यांचा पाठलाग सुरू केला. हे बघून चोरट्याचा साथीदाराने आपली स्कूटी चालू केली आणि तिथून पळ काढला. मात्र ज्याने चेन हिसकावून घेतली होती तो चोरटा रस्त्यावर पळत होता. लोकांनी पाठलाग सुरू केलाय, आपण पकडले गेलो तर लोक आपल्याला मारतील या भीतीने या चोरट्याने रस्त्याच्या बाजूला असलेल्या मोठ्या नाल्यात उडी मारली. त्याने उडी मारताच पोलीस देखील नाल्यात उडी मारत चोरट्याला पकडले. या सगळ्यात चोरलेली चेन मात्र त्या नाल्यात पडली. मानपाडा पोलिसांनी गणराज छप्परवाला याला अटक केली आहे, तर त्याचा साथीदार भूषण जाधव हा फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. गणराज हा डोंबिवली पूर्वेतील त्रिमूर्ती नगर शेलारा नाका परिसरात राहतो. मात्र या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
मानपाडा पोलीस ठाणे येथे काल सकाळी 10:30 वाजता ही चेन स्नॅचिंगची घटना घडलेली आहे. यामध्ये एका टी स्टॉल चालवणारी वयोवृद्ध जी महिला आहे, त्यांचं नाव आहे गुलाबी पुजारी, वय 72 वर्ष. या आपले टी स्टॉल उघडण्यासाठी जात असताना एक इसम त्यांच्याजवळ आला आणि एक स्कूटीवरती बसलेला होता आणि त्यांनी पाण्याची बॉटल मागण्याचा बहाणा करून त्या पाण्याची बॉटल आणून देत असताना त्या दरम्यान अचानकपणे त्यांच्या गळ्यातून त्यांना धक्काबुक्की करून त्यांच्या गळ्यातील चेन हिसकावून नेली. त्यांनी आरडाओरडा केला. त्या दरम्यान त्याचा साथीदार पळून गेला आणि तो जो मुख्य आरोपी चेन स्नॅचिंगमधला आहे तो पळत असताना एका गटरमध्ये पडला आणि जखमी झाला. त्या दरम्यान तिथे पोलीस आले आणि त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याकडे पोलीस कोठडी त्याची प्राप्त करून त्याच्याकडून आम्ही गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्याची तयारी केलेली आहे. एक आरोपी अटक आहे धनराज छपरवाला नावाचा, वयवर्ष 25, राहणार शेलार नाका, आणि त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.